नमस्कार, डेली होम कुकिंग फूडमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण सिंपल स्पायसी मसाला प्रॉन्स बनवणार आहोत. हे आहेत लाल लाल रंगाचे सिंपल स्पायसी मसाला प्रॉन्स, अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवलेले. चला तर मग हे बनवायला सुरुवात करूया. स्पायसी मसाला प्रॉन्स बनवण्याकरिता या ठिकाणी फ्रेश प्रॉन्स घ्यायची, म्हणजेच कोळंबी घ्यायची आणि ती कोळंबी साफ करण्याकरिता सुरुवातीला त्या कोळंबीच्या डोक्याजवळील आवरण बाजूला करायचं आणि वरचं कवचसुद्धा या पद्धतीने बाजूला करायचं आहे बघा. आणि मग शेपटीजवळील भागसुद्धा बाजूला करायचा आणि मग त्यामधील एक बारीक रेष बाजूला करायची, म्हणजेच काढून टाकून द्यायची. ही झाली स्वच्छ कोळंबी. ही बघा स्वच्छ कोळ कोळंबी. मी अजून एक आपल्याला कोळंबी स्वच्छ करून दाखवतो, म्हणजे साफ करून दाखवतो. कोळंबीच्या डोक्याजवळील आवरण बाजूला करायचं, पायाजवळील कवच बाजूला करायचं, पाठीवरील कवच बाजूला करायचं आणि शेपटीजवळील सुद्धा कवच बाजूला करून त्या कोळंबीच्या आतील जी काळी रेष आहे ती बाजूला करायची, म्हणजेच पोटामधील ही काळी रेष बाहेर काढली कोळंबीच्या तर ही कोळंबी साफ होते. याच पद्धतीने आम्ही सर्व कोळंब्या साफ करून घेतल्या आहेत. हे साफ करून घेतलेले आवरण आहे आणि हे साफ करून घेतलेल्या कोळंब्या आहेत. हे कोळंबी आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. हे पहा, स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर ही कोळंबी खूपच छान दिसत आहे. कढईमध्ये एक चमचा तेल टाकून त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा आणि कढीपत्ता टाकून परतून घ्या. गॅस फ्लेम स्लो करून आपण हा कांदा चांगला असा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. मग यामध्ये दोन चमचे आपल्याला लाल मिरची पावडर टाकायची आहे आणि एक चमचा मालवणी मसाला टाकायचा आहे आणि अर्धा चमचा हळद टाका आणि दीड चमचा आपण यामध्ये धने पावडर टाकायची आहे. चला, दीड चमचा धने पावडर आपण या ठिकाणी टाकली आहे आणि मग चांगलं असं ढवळून घ्यायचं. हे सर्व मसाले आपल्याला चांगले असे तेलामध्ये या कांद्यामध्ये आपल्याला चांगले असे फ्राय करून घ्यायचे आहेत आणि मग त्यामध्ये कोळंबी टाकायची आहे. स्वच्छ धुवून घेतलेली ही कोळंबी जेव्हा मसाल्यामध्ये आपण परतून घेतो ना तेव्हा खूप छान असा फ्लेवर येणार आणि आपल्याला ती चांगल्या पद्धतीने शिजवून घ्यायची आहे. म्हणजे काय, जेव्हा आपण ती खाणार ना तेव्हा लाजवाब टेस्ट येईल. आणि मग जरासं आपण चवीपुरता मीठ टाकायचं आणि पुन्हा एकदा हे प्रॉन्स या कढईमध्ये ढवळायचे. यावरती आपण झाकण ठेवूया. दोन मिनिटांसाठी झाकण ठेवा आणि दोन मिनिटांनंतर झाकण बाजूला करूया.
दोन मिनिटं झाल्यावर हे झाकण बाजूला करायचं. वाव, खूपच सुंदर ही कोळंबी मसाला प्रॉन्स तयार झाली आहे. चला आपण ही कोळंबी मसाला प्रॉन्स जरा ढवळून घेऊया आणि हे एका डिशमध्ये काढायला घेऊया. बनवलेली कोळंबी मसाला प्रॉन्स एका डिशमध्ये आपण काढून घेत आहोत. ही पहा किती सुंदर दिसत आहे वाफाळलेली कोळंबी मसाला प्रॉन्स. आपल्याला ही रेसिपी आवडली असेल तर एखादा लाईक करा. ही साधी सोपी रेसिपी आपण घरी नक्की बनवा. कोळंबी मसाला प्रॉन्स कोळंबी साफ करण्यापासून सोप्या पद्धतीने बनवण्यापर्यंत आम्ही ही सर्व रेसिपी आपल्याला दाखवली आहे. आणि या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा.